हॅलो, नमस्कार. Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज काही रेसिपी नाही आहे, पण माझ्या ताईंना छान असा उपयोगी पडेल असा व्हिडिओ आणलेला आहे. तर आता दिवाळी आलेली आहे, तर दिवाळीला आहे ना आपली भरपूर अशी धावपळ होते. मग आपलं एखादी गोष्ट विसरतो आपण आणायला आणि मग फराळ बनवायच्या टायमिंगला मग हे नाही ते नाही असं होतं. त्याच्यासाठी मी ही आहे ना लिस्ट बनवलेली आहे की आपल्याला जर करंजी बनवायची तर करंजीसाठी काय काय लागणार आहे, पुडाच्या करंजीसाठी काय काय लागणार आहे, शंकरपाळीसाठी काय काय लागणार आहे, अशी छान अशी मी लिस्ट बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि खूप उपयोगी अशी आहे ना ही लिस्ट मी बनवलेली आहे. बऱ्याच ताईंना, नवीन फराळ शिकणाऱ्या ताईंना आहे ना खूप फायदा होईल ह्या लिस्टचा. त्याच्यामुळे ना व्हिडिओ स्किप न करता बघा. आता भरपूर इथे मी 7-8 प्रकार दाखवलेले आहेत. करंजी, पुडाची करंजी, शंकरपाळी, रवा लाडू, बेसन लाडू, बुंदीचे लाडू, चिवडा, चकली आणि चिवड्याचे तर 4 प्रकार दाखवलेले आहेत, तर पाहू शकता तुम्ही. तर चला आता आपण लिस्ट बघूयात. तर इथे पहिलं लिस्ट आहे ना, आपली पहिल्या लिस्टमध्ये जे नाव आहे ना ते करंजी आहे. तर करंजीसाठी काय काय लागतं, तर इथे खोबऱ्याचा खीस लागतो, पिठी साखर, रवा, मैदा, वेलची पावडर, काजू, बदाम, मनुके, चारोळे, खसखस, तूप आणि तेल लागतं. आता इथे आपण दुसरी बघणार आहे रेसिपी, तर पुडाची करंजी. तर आता ह्या दोन्ही रेसिपी आहेत ना अगदी सेम असतात, पण थोडाफार आपल्याला हे पुडाच्या करंजीला आहे ना एक्स्ट्रा सामान लागतं. तर इथे खोबऱ्याचा खीस आहे, पिठी साखर, रवा, मैदा, वेलची पावडर, काजू, बदाम, मनुके, चारोळे, कॉर्नफ्लॉवर लागतं, खसखस, दूध, तूप आणि तेल लागतं. खूप सुंदर अशी आपली ना पुडाची करंजी होते, एकदम खारीसारखी. आता इथे आपण शंकरपाळी बघणार आहे. तर शंकरपाळीसाठी काय काय लागणार आहे, तर मैदा, पिठी साखर, तूप, तेल, डालडा. आता प्रत्येकालाच आहे ना तूप जास्त प्रमाणात वापरायला ना नाही होत, त्याच्यामुळे तुम्ही डालड्याचाही वापर करू शकता, काही हरकत नाही, खूप सुंदर लागतं. आता आपण चौथी बघणार आहे, तर रव्याचे लाडू बघणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला बारीक रवा, पिठी साखर, तूप, वेलची पावडर, मनुके, काजू, पिस्ता, अगदी आपल्या आवडीनुसार आहे ना ड्रायफ्रूट्स आपण वापरू शकतो. तर पाचवा व्हिडिओ रेसिपी आपली, तर बेसनचे लाडू. तर इथे मी बेसन पीठ, पिठी साखर, तूप, डालडा, मनुके, पिस्ता, वेलची पावडर आणि काही ड्रायफ्रूट्स अजून तुम्हाला पाहिजे असतील तर ते ड्रायफ्रूट्सही तुम्ही ॲड करू शकता. आता सहावी रेसिपी जी आहे ते बुंदीचे लाडू. ते बुंदीच्या लाडूसाठी काय लागतं, तर बेसन पीठ, तेल, तूप, साखर, वेलची पावडर, मगजबी, काजू. आता सातवी रेसिपी आहे, आपण भाजणीची चकली बनवतो.
तर त्याच्यासाठी आपल्याला तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, पोहे, साबुदाणा आणि मसाला त्याचा बनवायचा असेल तर त्याच्यासाठी जिरे, धने, मोहनासाठी तेल थोडंसं, ओवा, तीळ, मिरची पावडर, मीठ हे लागतं. आणि ते तळण्यासाठी तेल राहिलेलं होतं माझ्याकडून लिहायचं, ते मी ते लिहिलेलं आहे. तर अशी ही आपली भाजणीची चकलीचं हे साहित्य आहे, बघू शकता. अगदी सविस्तर असं दाखवलेलं आहे. ह्या पद्धतीमध्ये तुम्हीही आणा, तुम्हीही दिवाळीची सामानाची जी लिस्ट बनवाल ना ती ह्या पद्धतीने लिहा, खूप सोपं जाईल तुम्हाला. ते तेल मी लिहिलेलं आहे. आता पुढं बघूयात आपण. आता इथे आपण भाजणीची चकली बनवलेली आहे. आता इथे मी आहे ना मैद्याची चकली बनवून दाखवते तुम्हाला. तर मैद्याची चकली बनवण्यासाठी साहित्य काय लागतं, तर मैदा, मूग डाळ आणि चकली मसाला आणि तेल. आता चिवडा बघूयात. तर चिवड्याचे मी 4 प्रकार दाखवणार आहे. 4 प्रकारचा चिवडा बघणार आहे आपण. आपले जे पोहे असतो, आपण पोहे बनवतो खायला, त्या पोहेचा, पातळ पोहेचा, भाजके पोहे आणि मकाचा चिवडा दाखवणार आहे. असे 4 प्रकार दाखवणार आहे. तर इथे पोहे, तेल, शेंगदाणे, भाजकी डाळ, खोबरे, काजू, मनुके, चिवडा मसाला, पिठी साखर हे आपले जाड जे पोहे असतात ना त्याचा चिवडा आहे. आता दुसरा चिवडा आहे आपला पातळ पोह्याचा चिवडा. तर त्याच्यासाठी पातळ पोहे, शेंगदाणे, भाजकी डाळ, खोबरे, काजू, कढीपत्ता, मिरची, जिरे, मोहरी, हळद, मीठ आणि तेल. आता आपण तिसरा चिवडा बघणार आहे, जो भाजके पोह्यांचा असतो. ते भाजके पोहे आपल्याला दुकानात रेडीमेड भेटतात. तर भाजके पोहे, शेंगदाणे, भाजकी डाळ, खोबरे, काजू, चिवडा मसाला, मनुके आणि पिठी साखर. आता चौथा आपण चिवडा बघणार आहे, मकाचा चिवडा. तर ह्याला मकाचा पोहेही बोलू शकता तुम्ही किंवा चिवडाही बोलू शकता, दुकानात भेटतं हे. शेंगदाणे, भाजकी डाळ, काजू, पिठी साखर, खोबरे, मनुके हे असे 4 प्रकारचे आहेत ना चिवडे मी दाखवलेले आहेत. तर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीचे ना साहित्याची लिस्ट पाहिजे असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला तोही मला नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आहे ना धन्यवाद.